लवकरच मी दोन्ही मालकांकडून परमिशन घेऊन एक मथुर आणि सोन्या या दोघांचं पत्र सुद्धा करणार आहे. आणि या दोघांचं पत्र अतिशय माझा एक महिना झाला त्याच्यावरती अभ्यास चालू आहे. ते पत्र दोन्ही लिहून झालेत, त्याचं एक रेकॉर्डिंग थोड्याच दिवसात होईल, एक दोन दिवसात, आणि ते पत्र तुम्हाला बघायला भेटेल. आणि ते पत्र असं आहे की ते पत्रामुळे मी या दोघांची गाडी जुळवून आणण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती आहे.
साहिलच्या नावाने तुम्ही हरण्याला पत्र लिहिलेलं आहे, काय सांगशील त्याच्याविषयी?
हरण्याला पत्र लिहिलं. तो एक अनुभव म्हणजे माझ्यासाठी खूप वेगळा होता, कारण मी त्या पत्रात स्वतः रेकॉर्डिंग करत असताना रडत होतो. तुम्ही ती म्हणजे जे करता जो असतो आता असताना हेमंतदादांच्या आता दोन मुलीच आहेत, तो करता होता त्यांचा. जर करता नसला की काय जे एक मनाला बापाचं मन किती तुटतं ते मी खूप जवळनं बघितलं. कारण दादा ज्यावेळेस मला माहिती सांगत होता त्यावेळेस खूप रडत होता, म्हणजे त्याच्या डोळ्यातनं पाणी होतं. मोरे सरकार, माझे गुरुवर्य सुनील मोरे, अखंड महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि गणेश दादा तांबे म्हणून आहेत, तर ते तिथं समालोचन करायला बसलेले आणि त्यांनी मला मोरे सरकारने आवाज दिला की आदेश ये वरती म्हणून थोडं, आणि मग माईक हातात घेतला तेवढ्यात मथुरची गाडी सुटली. आज मथुरच्या गाडीला जो तुम्हाला आवाज बघायला भेटेल बिनजोडचा, तो माझा आवाज आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच आजचा व्हिडिओ आपल्या चॅनलचा एक नवीन असा व्हिडिओ आहे की आज काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे आपल्या उसाटणे पाठीमध्ये, म्हणजेच आपला बैलगाडा महोत्सव. तुमची ओळख सांगा ना.
माझं नाव आदेश आणि सातारवाला आद्या म्हणून बैलगाडी क्षेत्रात माझं नाव आहे. मी बैलगाडी क्षेत्रात बैलांचे व्हिडिओ पण करतो, पत्र करतो. पत्र माझे स्पेशली पत्र भरपूर व्हायरल आहेत आणि स्वतः मी एक गाडा मालक आहे, आपल्या घरी बैल पण आहेत. तर आजचं जे मैदान झालं या मैदानात मला आपले लाडके अध्यक्ष ठाणा रायगडचे संदीपभाई माळी यांनी आमंत्रण दिलेलं आणि त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन मी इथं आलो आणि खूप मस्त झालं आजचं आयोजन, खूप मस्त आहे. सगळ्यांचा विचार केला, लहानांपासून थोरा मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा विचार केला आणि सगळ्यांसाठी काही ना काहीतरी कार्यक्रम ठेवले, त्याच्याबद्दल खूप मस्त वाटलं.
बरं, तू काय केलं इथं आज?
आज आलेलो सत्कारासाठी, सत्कार झाला, त्याच्यानंतर थोडं समालोचन आमचे मोरे सरकार, माझे गुरुवर्य सुनील मोरे, अखंड महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि गणेश दादा तांबे म्हणून आहेत, तर ते तिथं समालोचन करायला बसलेले आणि त्यांनी मला मोरे सरकारने आवाज दिला की आदेश ये वरती म्हणून थोडं, आणि मग माईक हातात घेतला तेवढ्यात मथुरची गाडी सुटली. आज मथुरच्या गाडीला जो तुम्हाला आवाज बघायला भेटेल बिनजोडचा, तो माझा आवाज आहे. मी मथुरची गाडी पुकारली.
तर कसा अनुभव होता तो?
खूप चित्तथरारक अनुभव होता, कारण पब्लिक जास्त होतं, मला मथुरची गाडी दिसत नव्हती आणि पब्लिकच्या गाड्यानं थोडासा मला मथुरची पाठ दिसली, त्याच्यावरचा तो नंबर दिसला आणि मग मी मथुरचं नाव घेतलं आणि ते खूप म्हणजे वेगळंच ते फिलिंग होती. कारण मथुरला आम्ही घाटावर पळताना तर ते सगळं ओपन दिसत असतं, इथं एवढ्या पब्लिक मधनं पण तो त्याच अट्रॅक्शन पळत होता, ते खूप छान वाटलं.
आणि प्रेक्षकांचा जल्लोष कसा बघितला तुम्ही मुंबईचा?
उत्कृष्ट आहे मुंबईचं तसं बिनजोड अतिशय प्रेक्षक इथं मुंबईच्या शर्यतीत आणि चांगला प्रतिसाद आहे प्रेक्षकांचा. तसं म्हणायला गेलं तर बिनजोडचं क्षेत्र मला का आवडतं की आमचं कसं असतं की तुम्ही गट पळतात, परत सेमी पळतो, परत फायनल पळतो. इथं कसा एकच फेरा असतो, बैल एकच फेरा पळतो, एकाच फेऱ्यात गुलाल असतो आणि म्हणजे निकाल पण एकाच फेऱ्यात असतो, म्हणजे जागेवर निकाल आणि गुलाल, मग नंतर थोडा जल्लोष आणि ह्या मैत्रीपूर्ण शर्यती होत असतात. त्याच्यामुळे मला बिनजोड क्षेत्र आवडतं.
आणि कुठं ना कुठं आता बिंजोरचा खेळ आमचा एक खूप चांगल्या वळणावर चाललाय मैत्रीचा, काय सांगशील त्याविषयी?
त्याच्याविषयी थोडासा आज तुमच्या मार्फत मी एक खुलासा करणार आहे. लवकरच मी दोन्ही मालकांकडून परमिशन घेऊन एक मथुर आणि सोन्या या दोघांचं पत्र सुद्धा करणार आहे. आणि या दोघांचं पत्र अतिशय माझा एक महिना झाला त्याच्यावरती अभ्यास चालू आहे. ते पत्र दोन्ही लिहून झालेत, त्याचं एक रेकॉर्डिंग थोड्याच दिवसात होईल, 1-2 दिवसात, आणि ते पत्र तुम्हाला बघायला भेटेल. आणि ते पत्र असं आहे की ते पत्रामुळे मी या दोघांची गाडी जुळवून आणण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती आहे.
आणि मी त्या दिवशी बघितला एक पत्र होता, तिच्या नावाने तुम्ही हरण्याला पत्र लिहिलेलं, काय सांगशील त्याच्याविषयी?
हरण्याला पत्र लिहिलं. तो एक अनुभव म्हणजे माझ्यासाठी खूप वेगळा होता, कारण मी त्या पत्रात स्वतः रेकॉर्डिंग करत असताना रडत होतो. तुम्ही जर ते पत्र बघितलं त्याच्यातला आवाज तुम्हाला तो फील येईल. अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी होतं, कारण मी समोर ते बघितलं होतं. कारण म्हणजे समोर म्हणजे तो क्षण नव्हता बघितला, मी त्यांच्या घरी गेलेलो तर त्यांनी मला हेमंतदादांनी स्वतः सांगितलं की कुठं झालेला तो सीन, कुठं झालेला, कसा तो अनुभव होता त्यावेळेचा. तो दिवसभर खेळत होता, हसता खेळता, दिवाळीचे दिवस होते, हसता खेळता त्याचा तो अपघात झालेला. आणि तो मी तो अपघात तसाच्या तसा तो सत्यात उतरवण्याचा एक प्रयत्न केला, कारण आता जर तो असता तर कुठे ना कुठे तरी त्याला तो खूप जल्लोष असता, कारण 9 वर्षाचा असताना त्याला देवाज्ञा झालेली. आणि त्यावेळेचा साहिल दादा आणि आताचा साहिल दादा खूप म्हणजे खूप जल्लोष असता त्याचा, की एवढा मोठा बैल त्याचा अखंड महाराष्ट्रभर गाजतोय, संपूर्ण हरण्याची वावा सगळीकडे होते आणि चांगल्या वतीनं होते. त्याच्यामुळं तो जर असता तर त्याचा एक वेगळा प्रतिसाद असता साहिल दादाचा. आणि आपण पण विचार केला पाहिजे की आपल्यातली एक चांगली व्यक्ती म्हणजे जे करता जो असतो आता असताना हेमंतदादांच्या आता 2 मुलीच आहेत, तो करता होता त्यांचा. जर करता नसला की काय जे एक मनाला बापाचं मन किती तुटतं ते मी खूप जवळनं बघितलं. कारण दादा ज्यावेळेस मला माहिती सांगत होता त्यावेळेस खूप रडत होता, म्हणजे त्याच्या डोळ्यातनं पाणी होतं. आणि तो एक कुठेतरी मी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुमचा ही खूप प्रतिसाद होता मला सगळ्या युट्यूबर म्हणा किंवा तुम्ही सगळ्यांच्या त्या कमेंट होत्या त्या पत्राला, त्याच्याबद्दल तुमचं पण हात जोडून विनंती आहे, आभार आहे तुमचं. आणि असंच तुम्हाला इथनं पुढे माझ्याकडनं मनोरंजन होईल पत्राद्वारे. अजून इथून पुढे चांगली पत्र लिहिण्याचा प्रयत्न करेन. कधी काय चुकलं तर मोठ्या मनानं सांगा की बाबा हे चुकलंय, ते चुकी आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू.
आणि आज आपला हा महोत्सव झाला, याच्यामध्ये कुठं ना कुठं हरणे नव्हता, काय सांगशील?
हरण्या घाटावर पळणार आहे म्हणून नव्हता, म्हणजे याचा काही वेगळा हे नाही. हरण्या घाटावर पळणार आहे, उद्या त्याची शर्यत आहे, म्हणजे 1 तारखेला मैदानात हरण्या पळणार आहे. त्याच्यामुळे बबलू दादा आलेले, बबलू दादांची उपस्थिती होती, हरण्या नव्हता. पण कुठेतरी एक मिस असतो ना की बाबा माझ्या लाडका आहे, माझा पहिल्यापासून आयडल आहे हरण्या, मी पहिल्यापासून त्याला बघत आलो, मग त्याला एक कुठेतरी मिस केलं मी, पण बाकीच्या बैलांनी ती कसर भरून काढली. खूप छान वाटलं, सगळ्या बैलांना बघितलं मी, सगळ्या बैलांच्या जवळ जाऊन आलो.
आणि जेवण बिवण झाला का नाही तुझं?
हो, मी जेवलो जेवलो, जेवण झालं.
कारण आयोजन करून सर्व व्यवस्था केली होती.
सगळी व्यवस्था होती. आयोजकांच्या बद्दल जर आजचं सांगायचं झालं तर आजचं आयोजन आणि तुमची मुंबईची माणसं आहे ना, त्यांच्याबद्दल एक मला वेगळी ओढ आहे, कारण ही माणसं मला कधी विसरत नाहीत. सगळेच तुमचे टोटली मुंबईचे जे गाडा मालक आहेत ना, घाटावर असतात, त्यांची तिथं पण माझी भेट असते, इथं पण भेट होत असते. सगळेच टोटली नाव घेऊन तसं बोलता नाही येणार, पण तसं म्हणायला गेलं तर आमच्या मनावर राज्य करणारे म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके पंढरी शेठ फडके आप्पा, आप्पांना सुद्धा भेटलो मी त्या दिवशी देसाई अड्ड्यात. खूप छान वाटतं की एक जी आपलेपणाची एक फिलिंग असते ना, कुठेतरी आम्ही घर सोडून एक लांब येत असतो, आपल्या घरापासून, आपल्या नादापासून, आपल्या बैलांपासून इथं येत असतो. इथंही बैलच आहेत, पण एवढ्या लांब येत असताना ते कुठेतरी एक घरच्यासारखी फिलिंग आहे. तुम्ही हे मैदान न म्हणता एक घर आहे आणि या घरात एक खेळ चालू आहे आपला, असं तुम्ही हा प्रसंग करून देता. म्हणजे सगळे आयोजक आणि आयोजक म्हणजे वडीलधारी माणसं सगळी, माझे मित्रवर्ग असतील सगळे, खूप जीव लावतात आणि तो जीव हा असं कायम राहील आणि त्या कुठेतरी जीवाला जागण्याचा मी प्रयत्न करतो. आणि इथून पुढेही असेल सगळ्यांसाठी खूप छान आयोजन आणि खूप छान मंडळी आहे तुमची, सोन्यासारखी माणसं आहेत. कसं असतं की एक फेमस आहे बघा घाटावर वाक्य, मुंबईचे शेठ लोक म्हणजे एक गोल्डमॅन म्हणून फेमस आहेत, पण सोन्या नाही तर सोनं नाही, ते खरं सोनं म्हणजे 24 कॅरेट सोनं नाही, त्यांचं मन सोन्यासारखं आहे. सोनं बाजूला राहतं, सोनं त्यांना म्हणजे ते त्या याला जास्त महत्व देत नाही. सोन्यासारखी माणसं आणि सोन्यासारखं मन त्यांचं आहे, हे 100% सांगतो, 100%.
आणि या खेळामध्ये तुझा सहयोग नेहमी आम्हाला बघायला भेटेल.
कायम कायम असणार. जोपर्यंत मी काय सांगतो की जोपर्यंत या सातारवाल्या आद्याच्या जीवात जीव आहे तोपर्यंत माझ्या दावणीला बैलही राहतील आणि दुसऱ्याच्या बैलाविषयी माझ्या मनात आदरही राहील आणि मैदानावरही मी कायम राहील.
चालेल, धन्यवाद. सो मित्रांनो बघा, आपले मित्र पण आलेत आणि आजचा अड्डा खूप सारा रंगलाय, त्याच्यात सर्व प्रेक्षक आणि ही बैला. तर बघू शकता आता संध्याकाळचं 6 वाजल्यात. चला आता भेटू आता पुढच्या अड्ड्यामध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर एक घंटी पण असते बाजूला, ती पण दाबा, कारण तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ एन्जॉय करू शकता. तर चला आता मी अजून भरपूर काही शूट करायचं आहे. आजच्या दिवसामध्ये तुम्हाला भरपूर काही अपडेट येतील, व्हिडिओ भरपूर येतील माझे, तर नक्की सपोर्ट करा.